बरेच शेतकऱ्यांच्या मनात धारणा असते मोठ्या प्रमाणात मोहर कसा येईल, म्हणूनच दरवेळेला कोकणातील हापूस आपल्याला पहिला खायला मिळतो. मोहर येण्याची प्रक्रिया चालू असताना आपण एक गोष्ट काटेकोर पाळली पाहिजे, कोणत्याही झाडाला ज्यावेळेस फुलं लागायची परिस्थिती असते त्याच अवस्थेमध्ये फुलकिड्यांचा किंवा ज्याला आपण थ्रिप्स म्हणतो त्याचा प्रादुर्भाव होतो. कैरीवर त्याचे परिणाम जाणून कधी ती कैरी टपकण्याची समस्या आपल्याला जाणवते. त्यासाठी आपल्याला आंब्याच्या झाडाच्या खालून जर आपण चालला तर आपल्याला टप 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 असा आवाज येतो. ते तुडतुडे उडत असताना तो आवाज येत असतो. ते तुडतुडे पानातील अन्नरस शोषून घेतात. मग ती काळी बुरशी डेव्हलप झाली की त्या पानाचं अन्न निर्मिती करण्याची प्रक्रिया थांबून जाते. की जेव्हा शंभर फुलं झाडाला येतात त्यातली एकच फळ आपल्याला आपल्या पदरात पडतं. त्यामुळे येणाऱ्या फुलांची संख्या जेवढी जास्त तेवढी आपल्याला फळ मिळण्याची जी काही शक्यता आहे ती जास्त. सकाळी सकाळी जर झाडाजवळ गेलो आणि खोडाजवळ जर भुसा पडलेला जाणवत असेल तर त्या परिस्थितीमध्ये अँथ्रॅक्नोज सारखी जी समस्या आंब्यामध्ये जाणवते, अशा पद्धतीने जर आपण आंबा मोहरचं जे व्यवस्थापन आत्ताच्या चालू परिस्थितीमध्ये जर करू शकला तर निश्चितच या वर्षीचा आंबा आपल्याला गोड असेल. शेतकरी बांधवांसाठी आनंदाची घोषणा, यापुढे आपण सर्व व्हिडिओ पाहू शकता मराठीमध्ये. त्यासाठी डिस्क्रिप्शन मधील लिंक क्लिक करा आणि आमच्या Agrostar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतरही शेतकरी बांधवांना शेअर करण्यास विसरू नका. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. सध्याच्या वातावरणामध्ये आंबा मोहर येण्याची जी काही प्रक्रिया आहे तर तिला सुरुवात होते. काही ठिकाणी मोहर दिसायला लागले आणि या वातावरणामध्ये आंबा मोहरचं संरक्षण कसं करायचं याविषयी आपल्याला व्हिडिओ पाहिजे अशी मागणी बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून केली होती. ज्या शेतकऱ्यांनी कमेंटच्या माध्यमातून मागणी केली मी त्यांचं खरोखर आभारी आहे. आणि आपल्या इतरही शेतकरी जे व्हिडिओ हा पाहत असतील आपल्यालाही अशा काही विषयांवर मार्गदर्शन हवं असेल, माहिती हवी असेल तर जरूर आपण कमेंटच्या माध्यमातून सांगा. आम्ही प्रयत्न करू की आपल्यापर्यंत ती माहिती घेऊन येण्याचा. मित्रांनो, थंडीच्या वातावरणामध्ये किंवा आत्ताचा जो काही हंगाम आहे तर आंबा मोहर येण्याची प्रक्रिया चालू झाली. बरेच शेतकऱ्यांच्या मनात धारणा असते की आता आंब्याला मोहर येण्यासाठी काही फवारणी केली पाहिजे, काही पीक पोषक असतील किंवा ज्याला आपण पीजीआर म्हणतो ते वापरले पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात मोहर कसा येईल तर यासाठी प्रयत्न आपल्याकडून केला जातो किंवा याविषयीची अनेक शेतकऱ्यांची माहिती घेण्याचा एक प्रयत्न असतो. मित्रांनो, खरं सांगायचं तर आंबा मोहर येण्यासाठी ज्या काही नैसर्गिक दोन गोष्टी आहेत त्या तुमच्या आणि माझ्या हातातच नाही. नैसर्गिक बाजू ज्यावेळेस त्याला पोषक ठरतात त्याच वेळेस मोहर येण्याची प्रक्रिया चालू होते. त्यातली पहिली बाजू कोणती तर समुद्री सपाटीपासून तुम्ही जितकं जितकं दूर जाताय किंवा उंचावर येताय तितका मोहर येण्याची प्रक्रिया उशिरा चालू होते. समुद्र सपाटीच्या जेवढं जवळ असाल तेवढं मोहर येण्याची प्रक्रिया लवकर चालू होते. हा पहिला भाग आंबा मोहर येण्यासाठी लागू होतो. म्हणूनच दरवेळेला कोकणातील हापूस आपल्याला पहिला खायला मिळतो आणि आपल्या भाग भागातला हा हापूस आपल्याला कधीही लवकर पाहायला मिळत नाही किंवा खायला मिळत नाही. शेतकरी बंधूंनो, मग समुद्र सपाटीपासूनची जी काही उंची याला कारणीभूत असते तर आपण व्हिडिओ मध्ये कमेंट करून सांगा की आपण कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, जेणेकरून आपल्याला त्या समुद्र सपाटीपासून आपण किती उंचावर आहे याचा अंदाज येईल आणि त्यानुसार आपला मोहर कधी चालू होतो हे आपल्याला कळेल. मित्रांनो, समुद्र सपाटीपासूनची उंची ही आंबा मोहर येण्यास हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला फॅक्टर आपण म्हणू शकतो. मित्रांनो, दुसरी जी बाजू आहे नैसर्गिक, तर ती अशी आहे की जेव्हा दहा अंश सेल्सिअस तापमान साधारणपणे आठवडाभर किंवा दहा दिवसासाठी टिकेल तर त्यावेळेस आंबा मोहर येण्याची जी प्रक्रिया आहे तिला गती मिळते किंवा एकसारखा मोहर येण्यास तिथं सुरुवात होते. जर हे तापमान निच्चांकी तापमान किंवा ज्याला आपण कमी झालेलं तापमान हे जर टिकलं नाही जास्त दिवस, तरी पण आंबा बऱ्याच वेळा असं होतं की मोहर येण्याची प्रक्रिया चालू होऊन परत एकदा फुटवा किंवा नवीन पालवी निघायला चालू होते. मग ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या नैसर्गिक आहेत. या नैसर्गिक गोष्टी पूरक असल्याशिवाय आपण जे उपाययोजना करतो त्या उपाययोजनांचा आपल्याला मोहर येण्यासाठी फारसा असा काही फायदा होणार नाही. तरी पण शेतकऱ्यांना चांगलं व्यवस्थापन करायचे, चांगलं नियोजन करायचे, फळगळती टाळायची, मोहर गळती टाळायची, चांगला आंब्याला लाग राहण्यासाठी, चांगली कैरी बसण्यासाठी आपल्याला काही गोष्टींचं नियोजन जरूर करायचं. शेतकरी बंधूंनो, आपण कमेंटच्या माध्यमातून सांगा की आंबा पिकाची आपल्याकडे कोणती जात आहे. महाराष्ट्रामध्ये केशर असेल, हापूस असेल किंवा अनेक साऱ्या विविध जाती, नीलम असेल, बैंगनपल्ली असेल, भरपूर अशा जाती आज बाजारामध्ये प्रचलित आहे. परंतु आपण कोणत्या आंब्याचं आपल्याकडं कलम आहेत तर ते कमेंटच्या माध्यमातून आपण आमच्यापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, मोहर येण्याची प्रक्रिया चालू असताना आपण एक गोष्ट काटेकोर पाळली पाहिजे, ती म्हणजे आपल्या आंब्याला पाणी नाही द्यायचं. जर आंब्याला पाणी दिलं तर त्या परिस्थितीमध्ये आंब्याची जी काही रिप्रोडक्टिव्ह फेज सुरू व्हायची ती सुरू न होता परत एकदा व्हेजिटेटिव्ह फेज चालू होते. मग तिथं नवीन पालवी किंवा नवीन फुटवा निघण्याची जी काही शक्यता आहे तर ती बळावते आणि त्या परिस्थितीमध्ये आपल्याला मग मोहर येणं कमी होतं. म्हणून आपल्याला पाणी टाळायचे. सोबत काय करायचे, जे विद्राव्य खते तर त्या विद्राव्य खतांचा एखादा दुसरा फवारणी आपण जर घेतली तर एकसारखा मोहर येण्यासाठी त्याची एक मदत आपल्याला होऊ शकते. नैसर्गिक जी बाजू आहे ती एकदा बळकट झाली की आपल्याला या गोष्टींचा विचार करून किंवा याचं नियोजन करणं हे फायदेशीर ठरतं. त्यामध्ये आपण काय करू शकतो तर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सारखं अन्नद्रव्य असेल, झिरो साठ वीस सारखं विद्राव्य खत असेल किंवा झिरो बावन्न चौतीस असेल, यापैकी कोणतंही एक आपल्याला अन्नद्रव्य फवारणीद्वारे वापरायचे. त्यात आपण सोबत मिसळण्यासाठी जे चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट असेल किंवा मायक्रोन्युट्रिएंटचं जे काही कॉम्बिनेशन येतं तर तेही आपण त्यात वापरू शकतो, जेणेकरून पिकाला आपण स्फुरद आणि पालाश देतो, ज्यामध्ये फुटव्यांची संभावना कमी असते आणि फळ धारण्याची संभावना वाढते आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची पूर्तता केल्यामुळे फुलांचं प्रमाण तिथं वाढतं. मित्रांनो, या गोष्टीसोबत आपल्याला काय काळजी घ्यायची, आंबा मोहर येत असताना त्याच वेळेला कोणत्याही झाडाला ज्यावेळेस फुलं लागायची परिस्थिती असते किंवा फुलं लागायची जी काय अवस्था असते त्याच अवस्थेमध्ये फुलकिड्यांचा किंवा ज्याला आपण थ्रिप्स म्हणतो त्याचा प्रादुर्भाव होतो. तो आंबा पिकामध्येही होतो. थ्रिप्सचा जर प्रादुर्भाव झाला तर आपला मोहर जो आहे तर त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात खरवडलं जातं किंवा स्क्रॅच पडले जातात आणि ते कैरीवर त्याचे परिणाम जाणून आपल्याला कधी ती कैरी टपकण्याची समस्या किंवा ती कैरी खराब होण्याची समस्या आपल्याला जाणवते. त्यासाठी आपल्याला फुलकिडे टाळणे गरजेचे. आंबाचा मोहर पूर्ण उमलण्यापूर्वीच आपल्याला फुलकिड्यांसाठी एखादी फवारणी घेणं गरजेचं आहे. लॅम्बडा सायलोथ्रिन सारखा जर घटक आपण वापरला तर निश्चितच फुलकिड्यांचा आपण व्यवस्थित असा बंदोबस्त करू शकतो. दुसरी समस्या काय येते तर ज्यावेळेस मोहर येतो त्यावेळेस तिथं फार मोठ्या प्रमाणात तुडतुड्यांचं प्रमाण वाढतं, ज्याला हॉपर्स म्हणतात. तर ते तुडतुडे आणि जर आंब्याच्या झाडाच्या खालून जर आपण चालला तर आपल्याला टप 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 असा आवाज येतो. ते तुडतुडे उडत असताना तो आवाज येत असतो आणि त्या तुडतुड्यांमुळे काय होतं, ते तुडतुडे पानातील अन्नरस शोषून घेतात. त्या तुडतुड्यांच्या शरीरातून काही स्रव खाली टाकतात, त्या दुसऱ्या पानावर तो स्रव पडल्यामुळे त्या पानावर त्या चिकट स्रावावर एक बुरशी डेव्हलप होते, ज्याला सुटी मोल्ड म्हणतात. मग ती काळी बुरशी डेव्हलप झाली की त्या पानाचं अन्न निर्मिती करण्याची प्रक्रिया थांबून जाते आणि वरच्या पानातला अन्नरस किड्यांनी शोषलेला असतो. मग त्याचा दुष्परिणाम आपल्याला आंबा मोहरचं फुलांचं रूपांतर फळात होण्यासाठी होतो. मग ते तुडतुडे टाळणं खूप गरजेचं आहे. तुडतुडे टाळण्यासाठी आपण इमिडाक्लोप्रिड सारखं कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकतो किंवा टोलफेन पायराइड सारखा जो काही रासायनिक कीटकनाशक आहे त्याची फवारणी आपण एखाद्या वेळेस घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिनमुळे फुलकिडे असतील आणि टोलफेन पायराइड किंवा इमिडामुळे तुडतुडे असतील याचा आपल्याला प्रतिबंध करता येतो. मित्रांनो, यासोबतच आंबा पिकाला ज्यावेळेस थंड वातावरण असतं, कोरडं वातावरण बनतं, त्यावेळेस भुरीची समस्या येते. भुरीची समस्या आपल्याला जर आली तर आपल्या मोहरावर एक सफेद रंगाची जी काही पावडर आहे तर ती दिसायला लागते आणि भुरी जर जास्त प्रमाणात आली तर ती त्या मोहराच्या देठावर जे कैरीमध्ये रूपांतर होणार आहे फुलाचं तर त्याच्या देठावर येते आणि ती कैरी गळण्याचं जी समस्या आहे, बाजरीच्या दाण्या एवढी, ज्वारीच्या दाण्या एवढी जी काही कैरी ती गळण्याची समस्या आपल्याला जाणवते. ती टाळण्यासाठी आपल्याला भुरीसाठी कार्बनडेन्झिम सारखे घटक असतील किंवा जे ॲझॉक्सिस्ट्रॉबिन सारखे घटक असतील तर त्याची फवारणी आपल्याला घेणं गरजेचं आहे. मग एखादं कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक याची फवारणी आपण एकत्र पद्धतीने घेऊ शकतो. मोहर दिसायला सुरू होताना एक फवारणी आणि एकदा का सगळा मोहर उमलला की त्यावेळेस एक फवारणी, अशा दोन फवारणी आपल्याला जर घेता आल्या तर निश्चितच आपल्याला कीड आणि रोगापासून आपल्या आंब्याचं संरक्षण करता येतं. मित्रांनो, यासोबतच ज्यावेळेस वाटाण्याच्या आकाराचा आंबा होईल त्यावेळेस आपण एखादं पाण्याचं नियोजन करू शकतो. परंतु एकदा का आंब्याला फळधारणा झाली तर तुम्ही जितकं कमी पाणी वापराल तितके आपल्या आंब्याची चव, आंब्याची गोडी आणि आंब्याची जी गुणवत्ता आहे ती जास्त राहील. जितकं पाण्याचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवाल तितकं आंब्याची गुणवत्ता किंवा चव किंवा गोडी ही कमी होत राहील. त्यामुळं कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हे नियोजन करणे खूप महत्त्वाचं आहे. या सगळ्या बाबी होत असताना आंबा पिकाचं एक शास्त्र अजूनही एक लक्षात घ्या की जेव्हा शंभर फुलं झाडाला येतात त्यातली एकच फळ आपल्याला आपल्या पदरात पडतं, त्यामुळे शंभरास एक हे गुणोत्तर आहे. त्यामुळे येणाऱ्या फुलांची संख्या जेवढी जास्त तेवढी आपल्याला फळ मिळण्याची जी काही शक्यता आहे ती जास्त, अगदी एक टक्के म्हणलं तरी चालेल, इतक्या कमी प्रमाणात आपल्याला फळ आपल्या पदरात पडत असतं. त्यामुळे आपल्याला फुलं लागण्यापासून तर फळधारणा आणि फळधारणेनंतर त्या आंब्याचं संगोपन आंबा काढणीपर्यंत करणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी आपल्याला हे नियोजन फार महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टीच्या दरम्यान आंब्यामध्ये खोडकिडा किंवा ज्याला आपण भिरूड म्हणतो त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. सकाळी सकाळी जर झाडाजवळ गेलो आणि खोडाजवळ जर भुसा पडलेला जाणवत असेल तर त्या परिस्थितीमध्ये आपल्याला त्याचंही व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. आपण तारेच्या साहाय्याने किंवा जो सायकल किंवा गाडीचा स्पोक येतो त्याच्या माध्यमातून ते होल पोखरून तो किडा मारणं गरजेचं आहे. त्यासोबतच त्याच्यात लॅमडा सॅलिथ्रिन सारखे जे कीटकनाशक आहे त्याचं इंजेक्शन देऊन ते होल बंद करणे गरजेचं आहे. असं जर व्यवस्थापन आपण केलं तर आपला आंबा जास्त कालावधीसाठी टिकेल आणि त्याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळेल. अँथ्रॅक्नोज सारखी जी समस्या आंब्यामध्ये जाणवते तर त्यासाठी कॉपरयुक्त जे बुरशीनाशक आहे तर त्याची फवारणी आपल्याला एखाद्या वेळेस घेणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्या आंब्याची पालवी चांगली राहील आणि जे शेंड्याकडची किंवा ज्याला आपण टोकावरची फांद्या म्हणतो तर त्याचंही व्यवस्थापन किंवा त्याचंही संगोपन आपल्याला चांगल्या रीतीने करता येईल. मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण आंबा मोहरचं संरक्षण किंवा आंबा मोहरचं जे व्यवस्थापन आत्ताच्या चालू परिस्थितीमध्ये जर करू शकला तर निश्चितच या वर्षीचा आंबा आपल्याला गोड असेल. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जी माहिती मी आपणापर्यंत पोहोचवली ती नक्कीच आपल्याला आवडेल. हा व्हिडिओ आवडल्यास आपण या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, आपल्या इतरही शेतकरी बांधवांना आंब्याचं मोहर व्यवस्थापन करण्यासाठी यातून मदत होईल. आणि Agrostar इंडिया यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील काही आपल्याला माहिती आवश्यक असेल तर निश्चितच कमेंट करून सांगा की ज्याद्वारे मी आपणापर्यंत ही माहिती आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.